नमस्कार, मी प्रमोद, तुमचा फायनान्शियल घडामोडीचा वीकली आढावा घेणारा मित्र. हा व्हिडिओ तातडीने रेकॉर्ड करण्याचं कारण म्हणजे अमेरिकेने इराण आणि इस्रायल या दोन देशांमधील संघर्षामध्ये उडी घेऊन इराणमधील आण्विक संशयित आण्विक ठिकाणांवर बंकर उद्ध्वस्त करणारे तेरा हजार किलोचे मोठमोठे बॉम्ब्स टाकलेले आहेत. ही गोष्ट खूप मोठी दूरगामी परिणाम करणारी आहे. इतक्या दिवस इराण आणि इराकमध्ये दोघंजणं, इराण आणि इस्रायलमध्ये जे संघर्ष चालला होता त्याच्यात बरेच जण तटस्थ होते, पण आता अमेरिका आल्यामुळे खूप जण तटस्थ राहणार नाहीत आणि ही एका मोठ्या, ज्याला म्हणता येईल तिसऱ्या जागतिक महायुद्धाच्या संघर्षाची नांदी ठरू शकेल. आता याचा इमिजिएट परिणाम काय होईल? याचा इमिजिएट परिणाम म्हणजे तेलाचे भाव भडकतील, जे ऑलरेडी गेल्या आठ दिवसामध्ये एकाच दिवसात बारा टक्क्याची उसळी घेतली होती क्रूडनी. जो साठ पासष्ट डॉलर प्रति बॅरलच्या रेंजमध्ये होता तो अठ्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी या रेंजमध्ये आलेला होता. आता अमेरिकेच्या उडी असल्यामुळे आणि शनिवार रविवार असल्यामुळे उद्या जेव्हा मार्केट सगळे ओपन होतील तेव्हा क्रूड तेलाचे भाव काय होतील याच्यावर डिपेंड राहील. भारतावर याचा परिणाम असा राहील की आपला ऐंशी टक्के आयात ही क्रूड तेलाची असती. क्रूड तेल जर का खूप भडकलं तर महागाई भडकू शकते आणि आपल्याला परकीय चलनाचा साठा आपला कमी होऊन अडचणीत आपण देखील येऊ शकतो. हे झालं या जागतिक जिओ पॉलिटिकल घडामोडी. नंतरच्या दृष्टीने काही घडामोडी अशा झाल्या शेअर मार्केटमध्ये गेल्या आठवड्यात की काही जे काही इन्फ्लुएन्सर असतात जे शेअर मार्केटच्या चॅनल्सवर येऊन आपल्याला ॲनालिसिस करत असतात आणि काही टिप्स देत असतात, त्याच्यातले दोन जे मोठे नावं आहेत त्यांना सेबीने डिस्क्वालिफाय केलेलं आहे. त्याच्यातला एक आहे ॲक्टर अर्शद वारसी आणि दुसरा एक भसीन म्हणून आहे. त्यांनी जे काही टिप्स दिल्या होत्या सी एन बी सी आवाजमध्ये आणि झी बिझनेसमध्ये, त्याचा जर का पूर्ण मागोवा घेतला त्यांच्या व्हॉट्सअप चॅनलचा, त्यांचा टेलिग्राम चॅनलचा आणि त्यांचे त्यांनी दिलेल्या टिप्सचा आणि त्यांच्या अकाउंटमध्ये किंवा त्यांच्या संबंधित असलेल्या फर्म्सच्या अकाउंटमध्ये त्या शेअर्सच्या झालेल्या हालचालीमध्ये, त्यामध्ये असं लक्षात आलं की त्यांनी टिप्स देऊन सामान्य माणसाने जेव्हा त्या शेअर्समध्ये खूप मोठ्या संख्येने खरेदी केली आणि भाव चढले आणि त्यामध्ये त्यांनी जे काही ट्रेडिंग पोझिशन्स घेतल्या त्याला अनुकूल असं तेजी आली आणि यांनी अचानक त्या ट्रेडिंग पोझिशन स्क्वेअर ऑफ करून खूप मोठा प्रॉफिट बुक केलेला आहे. असं ज्यामुळे होतं त्यामुळे सामान्यांना एक वेळ फसवण्यासारखं असतं. मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे याच्या आधी देखील की शेअर मार्केटमध्ये प्रत्येक कंपनीचे जे काही की पर्सन्स असतात त्या की पर्सन्सची यादी घेतलेली असती त्यांनी, त्यांचे अकाउंट्स अंडर वॉच असतात आणि त्यामुळे त्यांना काही पण करता येत नाही. आणि आता तर जे काही इन्फ्लुएन्सर्स आहेत, म्हणजे जे काही यूट्यूबर आहेत किंवा जे काही स्वतःला जे काय तज्ज्ञ समजून जे टी व्हीवर बसतात त्यांना देखील फार कडक आचारसंहिता आलेली आहे. आणि एखादा स्टॉक जेव्हा ते रिकमेंड करतात तेव्हा ते सर्टिफाईड रजिस्टर्ड सेबीमध्ये सर्टिफाईड आणि रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर्स पाहिजे, नाहीतर त्यांना ते करता येत नाही. आणि तसं तसं केल्यास त्यांना शिक्षा होती आणि जो काय त्यांच्या या रिकमेंडेशनमुळे जो काय त्यांनी प्रॉफिट कमवलेला असतो तो प्रॉफिट जप्त व्हावा केला जातो आणि शिवाय त्यांना दंड देखील होतो. अशाच एका प्रकरणामध्ये एक खूप मोठ्या उद्योगपतीचा देखील अडकलेला होता. सगळ्यांना बॅन केलेला आहे. आणि जे काही आपले आर्थिक व्यवहार असतात, डिजिटल फुटप्रिंट्स ज्याला म्हणतात, त्याचं फॉरेन्सिक अनालिसिस सदैव चालू असतं. तर या सगळ्या गोष्टींमुळे कोणत्याही इन्फ्लुएन्सरला, कोणत्याही माणसाला कोणत्याही शेअर रिकमेंडेशनच्या टिप्स देता येत नाही आणि गेल्या तीन महिन्यापूर्वीचा कोणताही चार्ट त्यांना वापरता येत नाही, कोणताही अनालिसिस त्यांना लाईव्ह सेशनमध्ये वापरता येत नाही. हे झालं खूप याचं कारण असं की खूप लोकांचे पैसे ट्रेडिंगमध्ये म्हणजे नुकसान होतं. डाटा असा सांगतो गेल्या दोन तीन वर्षाचा की ट्रेडिंग करणारे त्र्याण्णव टक्के लोकांना लॉस झालेला आहे आणि हा लॉस म्हणजे कोणाचा तरी फायदा असतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला खूप सावध राहावं लागतं. कोणाचेही टेलिग्राम चॅनल, कोणाचाही व्हॉट्सअप चॅनल, आता तर प्रथित यश न्यूज चॅनलवरचे कॉमेंटेटर्स हे देखील संशयाच्या भोवऱ्यात आलेले आहे. तेव्हा आपण स्वतः अभ्यास करणेच श्रेयस्कर राहील. आपण स्वतःच हे सगळं कन्फर्म करूनच निर्णय घ्यायचे आहेत, नाही तर आपला पैसा हा कोणा दुसऱ्याचा खिशात प्रॉफिट म्हणून जाईल. तर हे सगळं सांगण्याचं कारण हे की हे सगळं उपद्व्याप जे कोणी करत आहेत त्यांना तर बडगा बसेलच, पण आमच्यासारखे जे असतात त्यांचा याच्यात काही हेतू नसतो. फक्त फायनान्शियल लिटरसी आणि फायनान्शियल नॉलेज शेअर करणे हा एकच त्याच्यातला उद्देश असतो. तर आपल्याला हा आजचं इमर्जन्सी अनालिसिस आपल्याला कसं वाटलं ते जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे जेव्हा जेव्हा मी हे एखादा व्हिडिओ रेकॉर्ड करून टाकेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. मी कधीही कोणत्या स्क्रिप्टचे रिकमेंडेशन देत नाही. मी कधीही कोणाला काही म्हणजे ज्याला आपण गाईड करत नाही की हे घ्या, कारण की सर्टिफाईड फायनान्शियल ॲडवायझरचा अजून पल्ला मला गाठायचा आहे. Thank you, have a nice day.